बॉलिवूड अभिनेत्री jacqueline fernandez हिच्या अडचणीत पुन्हा एकदा वाढ झाली आहे. आयकर विभागानं 215 कोटी रुपयांच्या खंडणी प्रकरणी जॅकलिनला आरोपी बनवलं आहे. ईडीकडून jacqueline विरोधात आरोपपत्र दाखल करण्यात आलं आहे. ईडीच्या या कारवाईनंतर पहिल्यांदाच जॅकलिनने एक पोस्ट शेअर केली आहे, ज्याची सोशल मीडियावर बरीच चर्चा होताना पाहायला मिळते. या कठीण काळात आपण खंबीर होत आहोत, असं तिने या पोस्टमध्ये म्हटलंय. jacqueline fernandezचं नाव लॉन्ड्रिंग प्रकरणात चांगलंच चर्चेत आहे. ठग सुकेश चंद्रशेखर याच्याशी तिचं नाव जोडलं गेल्याने jacqueline fernandez आयकर विभागाच्या रडारवर होती. बुधवारी तिच्यावर ईडीकडून आरोपपत्र दाखल करण्यात आलं असून या प्रकरणी तिला आरोपी ठरवण्यात आलंय. अर्थात जॅकलिनने यावर कोणत्याही प्रकारची थेट प्रतिक्रिया अद्याप दिलेली नाही. मात्र तिने इंस्टाग्राम स्टोरीवरून शेअर केलेली एक पोस्ट सध्या बरीच चर्चेत आहे. jacqueline fernandezने शेरॉक्स वर्ल्ड नावाच्या एका इंस्टाग्राम पेजवरील पोस्ट तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर शेअर केली आहे. या पोस्टमध्ये लिहिलंय, मी शक्तिशाली आहे. मी जशी आहे तसंच स्वतःला स्वीकारलं आहे. सर्व काही ठीक होईल. मी खंबीर आहे. मी एक दिवस माझं लक्ष गाठणार आहे आणि स्वप्न पूर्ण करणार आहे. दरम्यान मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात 37 वर्षीय जॅकलिनची अनेकदा कसून चौकशी करण्यात आली आहे. आयकर विभागाने दिलेल्या माहितीनुसार jacqueline fernandezला ठग सुकेश चंद्रशेखरनं कोटी रुपयांच्या महागड्या भेटवस्तू दिल्या होत्या. एवढंच नाही तर त्याने तिच्या कुटुंबियांनाही महागड्या भेटवस्तू दिल्या होत्या. हा सर्व पैसा सुकेशनं लोकांची फसवणूक करून आणि गुन्हेगारीतून कमवला होता. दिल्लीमध्ये तुरुंगात असताना त्याने एका महिलेचे 200 कोटी रुपये फसवणूक करून लांबवले होते. आयकर विभागानं दिलेल्या माहितीप्रमाणे जॅकलिनच्या विरोधातील ही प्राथमिक कारवाई आहे. या प्रकरणात तिच्या अडचणींमध्ये अधिक वाढ होण्याची शक्यताही वर्तवली जाते.
रसिकहो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.